तर नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा देखील चालले होते विराजमान व्हायला आणि आम्ही चाललो होतो मित्रांनो. खरं तर गणेशोत्सवाला आम्ही दरवर्षी गा गा गावाला जातो आणि गावाला गेल्यानंतर तिकडे भरपूर धमाल करतो. पण यावर्षी काहीतरी थोडंसं वेगळं माझ्या नशिबात लिहून ठेवलं होतं. तर यावर्षी मी निघालो होतो नायजेरियाला. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन केलं नेहमीप्रमाणे आणि मुंबई एअरपोर्टला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल टूला निघालो. तिकडे निघताना बघा हा नेहमीचं दृश्य असतं. मला फार इकडे आल्यानंतर बरं वाटतं. अतिशय सुंदर मनमोहक दृश्य आहे आणि मुंबई एअरपोर्ट देखील जबरदस्त आहे, तुम्ही नेहमी बघता. तर आपण आज आपल्याला थोडं फटाफट पोचायचं होतं, कारण ट्रॅफिक देखील होतं थोडंसं, त्याच्यामुळे ऑलरेडी मला लेट झालं होतं. परंतु साडेदहा वाजता मी एअरपोर्टला पोचलो. इकडे बघा, प्रजासत्ताक दिनादिवशी ज्या लायटिंग केली होती ती लायटिंग अजून देखील आहे. आणि साडेदहा वाजता पोचल्यानंतर तिकडे पटापट आतमध्ये एअरपोर्टमध्ये गेलो. गेल्यानंतर लगेचच आपल्याला बॅग ड्रॉप करायची होती, परंतु बॅग ड्रॉप करायच्या वेळेला थोडंसं त्या ठिकाणी त्या लोकांनी थांबवलं होतं. थांबवल्यानंतर लगेचच मी तिकडे बॅग ड्रॉप केली. बॅग ड्रॉप केल्यानंतर लगेचच आपल्याला सिक्युरिटी चेक इन करून गेट पास देखील आपण या ठिकाणी घेतला आहे. घेतला आणि लगेचच आपण आता या ठिकाणी इमिग्रेशनसाठी गेलो. इमिग्रेशनला तिथे आपल्याला जास्त वेळ लागला नाही, इमिग्रेशन देखील फटाफट झालं. लगेचच आपण आतमध्ये इंटरनॅशनल एअरपोर्टला पोचलो. ते इथे बघा, पाहायला गेलं तर इकडे पूर्ण ड्युटी फ्री सगळ्या गोष्टी आहेत. आपली आवडती गोष्ट ती म्हणजे विस्की, बियर वगैरे भरपूर होत्या, परंतु आपण काय या ठिकाणी आता शॉपिंग करणार नव्हतो, कारण आपण जिकडे जाणार तिकडे देखील ड्युटी फ्री आपल्याला मिळणार होतं. बघा, सेवन्टी एट इयर्सचा आपण यावर्षी इंडिपेंडन्स डे साजरा केला. त्याच्यानंतर मग लगेच मित्रांनो भूक लागली होती. भूक लागली म्हणून पटापट या ठिकाणी आपल्या कार्डवरती आपल्याला लॉन्ज एक्सेस मिळतो, त्या लॉन्जमध्ये आपण गेलो. तिकडे एक छोटीशी एक ग्लास बियर घेतला आणि फ्रूट्स वगैरे केक वगैरे या ठिकाणी एन्जॉय केलं. दोन ॲपल घेतली, ती बॅगमध्ये टाकली. ब्लॅक कॉफी पियालो आणि मस्तपैकी मित्रांनो पुन्हा आपल्या गेटच्या दिशेने निघालो. आणि तिकडे ही दृश्य बघा, ही अच मस्त म्हणजे अतिशय सुंदर दृश्य. गणेशोत्सवाला पाहायला गेलात ना तर अशी दृश्य बर भर भरपूर ठिकाणी पाहायला मिळतात. आणि या ठिकाणी बघा, या ठिकाणी मस्तपैकी सैनिकांना मला वाटतं सन्मान देण्यासाठी हे सगळं दृश्य बनवली होती. अतिशय सुंदर सुंदर होतं मित्रांनो. आणि बरेच जण तिकडे फोटो देखील काढत होते. शेअर मार्केटचा देखील फोटो आहे बघा, ट्रेन देखील आहे, इकडे लढाऊ विमान देखील आहे. म्हणजे मस्तपैकी या ठिकाणी सजावट केली आहे. आणि मग एव्हरी बघायला गेलात ना तर पूर्ण मुंबई एअरपोर्ट अतिशय सुंदर आहे. नेहमी मी नेहमी सांगत असतो, मला खूप आवडतो मुंबई एअरपोर्ट. आणि इकडे भरपूर अशा प्रकारचे वाईन्स देखील होते. एक वाईन तर बघायला गेलात ना तर पन्नास हजार रुपयाची. गणपती बाप्पा बघा, अतिशय सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती होती, म्हणून मी त्याचा एक छोटासा एक क्लिप घेतली. आता या ठिकाणी आलो, आपलं या ठिकाणी फ्लाईट कुठल्या किती नंबरला आहे ते पाहिलं आणि मस्तपैकी थोडा इकडे तिकडे टाईमपास करत होतो. कारण बघा आता इथे देखील मस्त म्हणजे आपल्या गेटकडे मी जात होतो आता.
तर तिकडनं मस्तपैकी एकदम व्ह्यू भेटला. म्हटलं आपण इकडनं व्ह्यू घेऊया. अतिशय सुंदर आहे. आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल एअरपोर्टला केव्हा गेलात ना मित्रांनो, तर दोन तीन तास आधी जा, पूर्ण मस्तपैकी सगळीकडे फिरा आणि मजा घ्या. अतिशय सुंदर आणि म मस्त. मला तर खूप मजा येते म्हणून मी लवकर जातो. चला तर आपण सेवन्टी थ्री गेटवर आलो होतो. तिकडे आल्यानंतर थोडासा टाईमपास केला, बसलो आणि आपलं लगेचच आपलं या ठिकाणी बघा आपलं गेट चालू झाला. गेट चालू झाल्यानंतर हे बघ, हेच आपलं फ्लाईट होतं. इथोपिया एअरलाईन्स आपलं फ्लाईट होतं आणि इथोपिया एअरलाईन्समध्ये कमीत कमी चार ते पाच तास आपल्याला आता पहिला म्हणजे आपलं ट्रान्सफर होईपर्यंत तिकडे आपण पाच तास फ्लाईटमध्ये काढणार होतो. चला तर आपण फ्लाईटमध्ये जाऊया. भरपूर जणं होते, कारण भरपूर जणं बघायला गेलं ना तर वर्करच होते, कारण वर्कर लोकं मला वाटतं या या ठिकाणी भरपूर जातात आणि इकडे वर्कर लोकांची फार कमी असते. त्याच्यामुळे बघा आता आत्ता टेक ऑफ घेतो आहे. टेक ऑफ घेताना मुंबई देखील अतिशय सुंदर वाटत होती, कारण मी आज मला विंडो मिळाली होती, परंतु विंडो मिळून काय फायदा नव्हता, कारण तो फ्लाईटचा जो एक हे असतो भाग असतो तो पूर्ण आडवा येत होता. त्याच्यामुळे जास्त मी व्हिडिओ बनवण्याच्या फंदात पडलो नाही. मस्तपैकी या ठिकाणी बघा ब्रेकफास्ट आला होता बरोबर सकाळी पाच वाजता. ब्रेकफास्ट केला आणि पुन्हा एकदा पण झोपून दिलं. झोपून दिल्यानंतर जेव्हा आपल्याला जाग आली तेव्हा बघा आपलं एअरपोर्ट फ्लाईट बघा कुठे पोहोचलं होतं. अडिस अबा अबाबा या ठिकाणी आपण आता पोहोचणार होतो. पोहोचल्यानंतर कमीत कमी तिकडे तीन ते चार तासाचा हॉल्ट होता. लँडिंग झालं होतं. लँडिंग झाल्यानंतर लगेचच आपण त्या अडिस अबाबा या एअरपोर्टवरती गेलो. तो देखील एअरपोर्ट फार सुंदर होता, कारण तिकडे बऱ्याचशा फ्लाईट एकाच वेळेस तीन ते चार फ्लाईट त्या ठिकाणी आल्या होत्या आणि सगळ्यांच्या फ्लाईट्स आहेत ना या तिकडनं कनेक्टिंग फ्लाईट होत्या, त्याच्यामुळे तिकडे भरपूर गर्दी झाली होती. आपण आपला गेट आपल्याला लगेच तिकडे मिळाला होता, त्याच्यामुळे आपल्याला जास्त काय मेहनत घ्यायची लागली नाही. इकडे देखील ड्युटी फ्री वाईन्स, बियर या सगळ्या भारी भारी बॉटल्स, अतिशय सुंदर बॉटल्स होत्या आणि यांची किंमत देखील फार म्हणजे अशी जास्त नव्हती, रिजनेबल होती. पण आपण या सगळ्या गोष्टी घेऊ शकत नव्हतो, कारण आपल्या बॅगमध्ये आणि त्या सगळ्या गोष्टी कॅरी करायला भारी पडतात, त्याच्यामुळे आपण त्या गोष्टी घेतल्या नाहीत. आता पुन्हा एकदा बघा आपली कनेक्टिंग फ्लाय फ्लाईटमध्ये आपण बसलो आहे आणि फ्लाईटमध्ये देखील अतिशय सुंदर होती. आतमध्ये एल ई डी देखील मस्त होता. एक मस्तपैकी पिक्चर देखील बघितला आणि मस्तपैकी नायजेरियाला पोहोचलो लगोसच्या एअरपोर्टवरती. या ठिकाणी वेलकमसाठी मस्त स्क्रीन.
तर नमस्कार मित्रांनो, नायजेरियामध्ये पोहोचलो आहे लगोसच्या एअरपोर्टवरती. परंतु आता आम्ही इकडे बॅगची वाट बघतोय, बॅगची वाट बघतोय. एवढे इतके जण बघा बॅगची वाटच बघतायत, परंतु बॅग अजून काय आलेल्या नाहीत, त्याच्यामुळे थोडंसं या ठिकाणी लेट होतंय. आता आपण जाऊ तिकडे, कार वगैरे आपली रेडी आहे.
भूबालन वगैरे सगळे तिकडे भेटणार आहेत मला. तर पुढचा प्रवास पण दाखवतो तुम्हाला कसा आहे.
नायजेरिया एअरपोर्टमधनं लगेचच बाहेर आलो आणि लगेच बाहेर येताना मित्रांनो भरपूर आमची बॅग वगैरे चेकिंग केला. प्रत्येकजण आपल्याला बॅगमध्ये काय आहे काय नाही, फूड आणलं आहे का, काय आणलं आहे विचारतो, कारण प्रत्येकजण त्या ठिकाणी को काय नाही काहीतरी आपल्याकडनं मागत असतो, पैसे मागत असतो. तर मित्रांनो तुम्ही केव्हा याल तेव्हा जरा या गोष्टीपासून सांभाळून राहा, कारण प्रत्येकजण या ठिकाणी काय नाही काय पाचशे रुपये हजार रुपये मागतच असतो. त्याच्यामुळे यांना अवॉइड करा आणि कोणतरी एजंट असेल त्याला पकडून तुम्ही पटापट बाहेर या. चला तर आपण निघालो आता हॉटेलवरती. हॉटेलवर गेल्यानंतर आता लगेच आपल्याला कारण फ्रेश व्हायचं होतं, कारण तिकडे प्रत्येक ठिकाणी गेलो तिकडे वॉशरूम वगैरे तेवढे काय चांगले नव्हते, त्याच्यामुळे आपल्याला हॉटेलवर जाणं फ्रेश व्हायचं होतं. तर पटापट आम्ही निघालो, ट्रॅफिक वगैरे काय नव्हतं. हे काहीतरी होतं ते बघायला बघत होतो, परंतु तिकडे पुन्हा एकदा डंपर आडवा आला. तर आपण आता आपल्या ह्या बघा रेसिडेन्शियल एरियामध्ये पोचलो आहे. आपल्याला यावेळी काय हॉटेल नव्हतं, हॉटेलसारखंच रूम आहे परंतु रेसिडेन्शियल एरियामध्ये आहे ते, तो देखील अतिशय सुंदर आहे, त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही आहे. परंतु प्र प्रत्येक वेळी हॉटेल्स असतं. आता हे काही इकडे हॉटेल्स नाही आम्हाला थ्री स्टार किंवा फाय स्टार, पण फाय स्टारसारखं आम्हाला रूम मिळाला आहे बघा. अतिशय सुंदर आहे, निसर्गरम्य वातावरणात आहे. जसं आपण एखाद्या ठिकाणी स हे असतं संकुल असतात किंवा तशा घरकुल योजना असतात त्या त्या प्रकारचं या ठिकाणी घर आहे. आणि त्या घरामध्ये आम्हाला तीन तीन ते चार इंजिनियर लोकांना आम्हाला या ठिकाणी रूम्स दिल्या आहेत. अतिशय सुंदर रूम्स आहेत, तुम्हाला रूम्स देखील दाखवणार आहे. तर चला मी तुम्हाला रूम्स दाखवतो कसा आहे तो. आणखीन आज या व्हिडिओचा शेवट देखील होणार आहे. तर रूममध्ये आलो आहे आणि हा रूम आहे ना, या आम्ही ज्यांच्याकडे आता ज्या प्रेसमध्ये आलो आहे त्या प्रेसवाल्यांनीच आम्हाला दिला आहे. अतिशय सुंदर आहे. माझी आंघोळ विंघोळ पूर्ण झाली होती, त्यानंतर हा व्हिडिओ बनवला. अतिशय सुंदर आहे. मित्र तर मित्रांनो अशी होती आमची नायजेरिया टूर. आवडली तर नक्की लाईक करा आणि नक्की शेअर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.